प्रगट होऊन नासावे बरे. म्हणजे काय, तुम्ही जेव्हा प्रगट व्हाल तेव्हा अभ्यास करून या, मगच बोला. काहीच अभ्यास नाही, उगीच काहीतरी बडबड करू पाहतात तर मग ते काय होईल, फजिती होईल, हे बरं नाही. हा पहिला इशारा संत रामदासांचा माझ्या तालुक्यातल्या भेसून जिथून मी आलो. दुसरा, आता दुसरं बघा, नारायण कुलकर्णी कवठेकर असं म्हणतात की शब्दांनीच पेटतात घरे दारे आणि माणसे सुद्धा. काय छान ओळ बघा, शब्दांनीच पेटतात घरे दारे आणि माणसे सुद्धा. शब्द नसते तर आले नसते जवळ कुणी, गेले नसते दूर. शब्द नसते तर वाहिले नसते आसवांचे महापूर. शब्दांनी माणसं जवळ येतात, शब्दांनी माणसं दूर जातात. आणि शब्द देण्या देण्यात माणसं प्राण पण देतात. राम का गेला 14 वर्ष वनवासाला? एका शब्दामुळे. रघुकुल ये रीत चली आई, प्राण जाय पर वचन ना जाय. वडिलांनी तेही सावत्र आईला, आपल्या सख्या आईला दिल्यावर काय होईल माहिती नाही, पण सावत्र आईला दिलेलं वचन एक पुत्र पाळतोय वडिलांनी दिलेलं, आणि त्या वचनासाठी 14 वर्ष जातो. म्हणजे शब्द तेवढा महत्वाचा असू शकतो. मग शब्द काय करतो तर त्याही पुढे जाऊन मग आता संत तुकारामांकडे येतो जगद्गुरु संत शिरोमणी. ते काय म्हणतात बघा, शब्द कसा असावा आणि धन तरी कोणतं, तर आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दाचे आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाढू धन जन लोका. म्हणजे शब्द वाटू, लोकांना काय वाटायचं, धन माझ्याकडे कोणतं आहे, तर शब्द ते. माझ्या जरी घरी आले तर माझ्याकडे पैशाचे कपाट कमी दिसतील तुम्हाला, पुस्तकाचे दिसतील. बायको त्रस्त असते की तुम्ही दरवेळेस कुठे गेला 2-4 पुस्तकं घेऊन येता, हे ठेवायचे. पण शब्द ज्या बोलण्यावर प्रेम करणाऱ्या माणसाला शब्दावर प्रेम करता आलं पाहिजे. आणि आता सरांनी सकाळी सांगितलं की शब्दानं सत्ता पालट होते. याच्या अगोदर कधीतरी एक दुसरी शाही बदलून दुसरी आली होती, केवळ एका माणसाच्या शब्दानं आलेली होती महाराष्ट्रात, आणि त्या माणसाने बाकी काही दिलं नव्हतं, शब्द. आणि त्यामुळे शब्दानं परिवर्तन होत असतात. आणि शेवटी मग बोलायचं कसं, पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो आणि थांबतो. आपण छान बोललात, बक्षीस आता दुसरं ते कन्क्लूड करण्या अगोदर मी तुमच्यासारखं बोलायचं तेव्हा काय व्हायचं माहिती आहे, माझा क्रमांक कधी कधी मला देवगिरी कॉलेजची स्पर्धा आठवते, राज्यस्तरीय होते सर, माझा क्रमांक होता 59वा बोलायला, कितवा, 59वा असायचा. त्यावेळेसही मला आठवतं 4-5 वेळेस टाळ्या वाजल्या होत्या माझ्या भाषणात. तर मला असं म्हणायचं, तुमच्याकडे कंटेंट असेल, तुमच्या बोलण्यात काही सत्व असेल तर तुम्ही कितव्या क्रमांकाला बोलता हा विषयच राहत नाही, तो आपल्यासाठी भीतीचा विषयच असू शकत नाही. तुमचं बोलणं अभ्यास दर्जेदार असेल, तुम्ही पहिल्या क्रमांकाला बोललात काय आणि शेवटच्या क्रमांकाला बोललात काय, नाहीतरी श्रोते तुम्हाला जज करत नसतात, परीक्षक करत असतात.
बरोबर? आणि त्यामुळे ती फिकीर कधीच, तो धाक आपल्या मनामध्ये ठेवू नका. आणि दुसरं तुम्हाला जाताना मला एक सांगायचंय की बोलत असताना आज जे मला उणीव जाणवली, वादविवाद स्पर्धा होती, मुद्दे खंडन यावर थोडेसे बरेच मुलं कमी होते, मुद्दे खंडनाकडे फारसं लक्ष नव्हतं. आणि खऱ्या वादविवाद पटूचं लक्षण हे असतं की त्याला आयत्या वेळी मुद्दे खंडन जमलं पाहिजे, आयत्या वेळी, एकदम आयत्या वेळी. प्रख्या आत्रेसारखं आता तो जो जो कुणाच्या नावानं मला वाटतं एका इंग्रजी लेखकाचा वाद आहे, त्यात पण आपण सध्याचा प्रख्या आत्रे त्यांचा तो एक असा माणूस चालला असतो, पाऊस असतो, चिकचिक असतं बघा, हजर जबाबीपणा काय असतो, चिकचिक असतं आणि तो एक पाऊल वाट असतं, एकालाच पास होता येतं कुणीतरी, तो येईल नाही तर याला जाता येईल मग दुसरं. तर तो माणूस म्हणतो मी मूर्खांना रस्ता देत नसतो, म्हणजे मीच जाईल आता. प्रख्या आत्रे शांत राहिले आणि म्हणाले मी देत असतो. काय म्हणाले ते? मी देत असतो, आणि त्याला जाऊ दिलं. म्हणजे मला असं म्हणायचे की शब्द हे शस्त्र काय, ते भाल्यापेक्षाही जास्त गंभीर जखम करू शकतात. बाहेर जा असं मराठीत म्हणलं तर तुम्हाला जोरात लागणार नाही, पण तुमच्या मॅडम कधी I say get out आमच्या इंग्रजीत म्हटलं तर जोरात लागतं. पहा, फक्त भाषा बदलली. आणि शहाणा शब्द बघा बरं, शब्दाला अर्थ फक्त डिक्शनरीत नसतात, शब्दाला अर्थ फक्त डिक्शनरीत नसतात मित्रांनो, ते तुम्ही आम्ही देत असतो. शाळा बघा ना, आता शाळा पवित्र मंदिर आहे, ग्रामीण भागात नोकरी करणारा विचार शाळेचं आता काय झालंय, एक नाही. गावामध्ये जर अखंड हरिनाम सप्ताह असला सर आणि त्यात वर्गणीत घोळ झाला तर कुजबुजतात लोक, यांनी बेट्यांनी काहीतरी शाळा केली, तर याचा अर्थ शाळेचा काय अर्थ आहे, म्हणजे शाळेत चालतंय काय? तर त्यांना कदाचित असं वाटत असेल, असं म्हणायचं असेल की 4-5 सर असतात, त्यातली एक सर नियमित पंचायत समितीला माहिती द्यायला गेलेले असतात, असं तर यांना म्हणायचं नाही ना. तर काय शाळा करणे म्हणजे काय, की बेट्यांनी मिळून शाळा केली, म्हणजे कुणी दोघा तिघांनी घोळ केला की समाज आता म्हणतोय याच्यात काहीतरी शाळा झाली. ही आपली जिम्मेदारी, आपल्याला शिवी ती फार मोठी शिक्षण क्षेत्राला, की लोक जिथं घोटाळा झाला त्याला शाळा केली म्हणतात. तर मग हे सुद्धा बघितलं पाहिजे. हा मिनिंग डिक्शनरीत आहेत का? कुठेच नाही. दुसरा शहाणा शब्द बघा, आपल्यापेक्षा वयानं छोट्या मुलाला, लहान मुलांना निरागस त्याला गालगुच्चा घेऊन म्हणा की तू खूप शहाणा आहेस, त्याला छान वाटेल, छाती फुगेल. समवयस्काला म्हणा शहाणा आहे, ते म्हणते ए माझी खेचायची नाही. आणि आपल्यापेक्षा वरिष्ठांना म्हणू नका, प्रयोग करू नका, पण म्हणून बघा खूप शहाणा आहेत, शहाणे आहेत बाबा तुम्ही, तर कानाखाली बसेल. शब्द तोच आहे, फक्त स्थिती त्याला अर्थ देते. माझ्या बोलण्याकडे लक्ष ठेवा, डिक्शनरी मिनिंग देत नाही शब्दाला, केवळ भाषा शब्दकोशच अर्थ देतो असं नव्हे, परिस्थिती अर्थ देत असते. जसा की शहाणा शब्द समवयस्क कमी वयाच्याला शाबासकी वाटेल, समवयस्काला दिल्लगी वाटेल आणि वरिष्ठांना ते ॲरोगन्स वाटू शकतो. शब्द एकच आहे शहाणा. म्हणून हे आपण सगळं समजून घ्या. आणि पुन्हा थांबतो. सरांनी बोलावलं, आदर सत्कार केला. एक.